Stop, stop music. 65 वयोगटातले सर्वात तरुण बॉडी बिल्डर, नेवासा शहरातले भरतकुमार उदावंत हे आपल्या प्रेक्षकांना, बॉडी बिल्डरना थोडंसं मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी मला MBBF म्हणजे अहमदनगर आणि महाराष्ट्र body building federation, Mayur Tarandale sir, Patil sir, Raskar sir, Ransingh sir आणि त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी मला नेहमीच बोलावतात. मला पहिल्यापासून व्यायामाची आवड होती आणि मी ती तरुणांना एक संदेश देण्यासाठी मी व्यसनमुक्तीचं काम करतो राज्यभर आणि व्यसनमुक्तीच्या माध्यमातून मी संदेश देत असतो. तर तुम्हाला आता हे 2026च्या मी शुभेच्छा देतो. 9 वर्षाच्या देतो शुभेच्छा, संदेश माझा मोडू नका, हात जोडून विनंती करतो, व्यसनांना बळी पडू नका. राष्ट्राला देशाला गरज आहे निरोगी सुंदर तरुणांची, व्यसनांची कास धरू नका आणि फुकट मरण मागू नका. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी एक आवर्जून उल्लेख करावा लागेल, डी फिटनेसचे सर्व सदस्य आणि माझ्यावर नेवासा तालुक्यातले प्रेम करणारे सर्व कलारसिक आणि सर्व बॉडी बिल्डर, सर्व क्षेत्रातले मान्यवर पत्रकार हे माझ्यावर नेहमीच भरभरून प्रेम करतात. त्यांच्या जीवावरच मी आज 65व्या वर्षी या ठिकाणी मी तुम्हाला काही करू शकलो. शिंदे सरांनी मला इथं संधी दिली, संतोष सरांनी संधी दिली, निखिल सावंत सरांनी संधी दिली, या सर्वांचं मी ऋणी आहे, सगळ्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद. थांबतो. भारत माता की.
धन्यवाद दत्ता सर, धन्यवाद दोधन सर, धन्यवाद, धन्यवाद सर.